नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आशा आहे आनंदात असाल. सोनं कोणाला नाही आवडत, पण मंडळी, तुम्हाला तर माहीतच आहे आजकाल सोनं किती महाग झालंय. त्यामुळे अनेकदा वाटतं हे आपले पारंपरिक दागिने घ्यायचे म्हणजे खूप खर्चिक काम. पण थांबा, आज आपण याच गोष्टीवर बोलणार आहोत. महागाईच्या या काळातही अगदी आपल्या कमी बजेटमध्ये छान आणि पारंपरिक दागिने कसे घेता येतील हे मी तुम्हाला दाखवणार आहे. हे दागिने दिसायलाही सुंदर आणि आपल्या रोजच्या जीवनात वापरायलाही सोपे असतील. चला तर मग बघूयात कोणते आहेत हे खास दागिने. सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा दागिना म्हणजे आपली नथ. नथ म्हटलं की आपल्या डोळ्यासमोर येते आपली पारंपरिक वेशभूषा. मोत्यांची साधी नथ साडीवर किंवा नऊवारीवर खूप छान दिसते. आणि चांगली गोष्ट म्हणजे सोनं महाग असलं तरी ही नथ तुम्ही अगदी 1 ते 2 ग्रॅममध्ये घेऊ शकता. त्यामुळे ती तुमच्या खिशाला पण परवडते आणि तुम्हाला पारंपरिक सौंदर्य पण देते. दुसरा दागिना म्हणजे आपले रोजच्या वापरातील कानातले म्हणजे कुडी. हलक्या वजनाच्या आणि मोत्यांनी सजलेल्या साध्या कुड्या खूपच आरामदायक असतात. त्या स्टायलिश पण दिसतात आणि पारंपरिक टच पण देतात. कॉलेजला जाणाऱ्या मुलींसाठी किंवा घरातल्या आपल्या आया बहिणींसाठी हा एक चांगला पर्याय आहे. आजच्या भावानुसार पाहिलं तर हे तुमच्या बजेटमध्ये नक्की बसतील. तिसरा आणि एक खास पारंपरिक दागिना म्हणजे बुगड्या. नथ आणि thushi घातल्यावर त्याची शोभा आणखी वाढते. याला जास्त सोनं लागत नाही, त्यामुळे सोन्याची किंमत वाढलेली असली तरी त्या तुमच्या बजेटमध्ये आरामात बनतात. जेव्हा तुम्ही एखाद्या पारंपरिक कार्यक्रमाला जाता तेव्हा बुगड्या तुमच्या लुकला एक वेगळीच ओळख देतात. चौथा आणि आपल्या हाताला सुंदर करणारा दागिना म्हणजे अंगठी. एक साधी आणि सुंदर सोन्याची अंगठी आपल्या पारंपरिक आणि रोजच्या पेहरावाला छान दिसते. बाजारात तुम्हाला अनेक नाजूक डिझाईनच्या अंगठ्या मिळतील, ज्या दिसायलाही चांगल्या आणि वापरायलाही आरामदायक असतात. आणि हो, सोनं महाग असूनही या अंगठ्या साधारणपणे 2 ते 3 ग्रॅममध्ये मिळतात. पाचवा दागिना thushi. thushi ही महाराष्ट्राची एक खास ओळख आहे. लहान सोन्याच्या मण्यांची ही माळ गळ्याला अगदी फिट बसते आणि मध्यभागी तिला एक सुंदर पेंडंट जोडलेले असते. पारंपरिक सण समारंभामध्ये आणि विशेषतः महाराष्ट्रीयन वेशभूषेवर thushi खूप सुंदर दिसते. वजनाने ही साधारणपणे 4 ते 5 ग्रॅममध्ये मिळू शकते. सहावा आणि शेवटचा दागिना म्हणजे कोल्हापुरी साज. हा महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागाची म्हणजे कोल्हापूरची शान आहे. यात अनेक लहान सोन्याची पदके एका माळेत गुंफलेली असतात आणि या पदकांवर देवी देवतांच्या किंवा पारंपरिक आकृत्या कोरलेल्या असतात. कोल्हापुरी साज हा ठुशीपेक्षा थोडा लांब असतो आणि त्याचे वजन थोडे जास्त असू शकते, पण त्याची पारंपरिक आणि सांस्कृतिक ओळख खूप खास आहे. लग्न किंवा अन्य पारंपरिक कार्यक्रमांमध्ये हा साज तुम्हाला एक खास लुक देतो. तर मंडळी, पाहिलं ना, सोन्याच्या वाढत्या भावातही आपल्या बजेटमध्ये राहूनही आपण किती खास पारंपरिक सोन्याचे दागिने घेऊ शकतो. हे दागिने फक्त आपल्याला सुंदर बनवत नाहीत, तर आपल्या संस्कृतीची आठवण करून देतात. मंडळी, तुम्हाला यापैकी कोणता दागिना जास्त आवडला किंवा तुम्हाला आणखी काही माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि मित्रमैत्रिणींना आणि कुटुंबाला शेअर करा आणि अशा साध्या आणि माहितीपूर्ण गोष्टींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच भेटूयात एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि हसत रहा. धन्यवाद.